पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
RK न्यूजमध्ये आपले सर स्वागत. आपण आलो राशीड जिल्हा मतदारसंघात. राशीड जिल्हा मतदारसंघात काही ह्या ठिकाणी एक व्यावसायिक आहेत, सर्व्हिसिंग व्यावसायिक, त्यांच्याकडून जाणून घेऊया या मतदारांमध्ये निवडणुकीबद्दल काय वाटतं त्यांना. तुम्हाला काय वाटतं निवडणुकीबद्दल?
निवडणुकीमध्ये उद्योगशील बनविण्याचं काम सागर भैया करतात. प्रत्येकाला काही ना काही छोटा मोठा उद्योग करण्यासाठी आर्थिक मदत काही पण असून दे त्याला. आता आमचा सर्व्हिसिंग सेंटरचा प्लॅन काढायचा असला, आर्थिक मदत असली तर सागर भैयाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे. आणि असा उद्योगशील बनवणारा माणूस निवडून आला पाहिजे, म्हणजे प्रत्येक घरी घरी रोजगार निर्माण होईल आणि प्रत्येकाला रोजगार कुठं बाहेर मागायची गरज नाही, स्वतः उद्योगशील बनेल आणि स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहील अशा माणसाला निवडून देणं माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगलं आहे. आणि हेच पर्याय म्हणजे सागर भैयाला विजयी करणं, त्यामुळे अनेक गावातल्या तरुण व्यावसायिकांना काहीतरी नवीन व्यवसाय, नवीन उद्योग निर्माण होईल आणि सागर भैयांच्या मार्फत सगळ्यांना मदत होईल. हीच माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आणि सगळ्यांनी सागर भैयाला मदत करावी.
या निवडणुकीत आता वारं कोणाचं आहे, काय वाटतं तुम्हाला?
सागर भैया सगळ्यांच्या मनात आणि परिवर्तन आहे, त्यामुळे सागर भैयाला विजयी करावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. सामाजिक आता मी बघतोय व्यवसायानिमित्त सगळे माझ्याजवळ येतात लोक, तर प्रत्येकजण सागर भैयाचं नाव घेतात आणि सागर भैयाला सहानुभूतीची लाट भरपूर आहे, त्यामुळे सागर भैया विजयी होणार 100%.
या ठिकाणी आता आपण जाणून घेतले की व्यावसायिक आहेत, त्याने असं आपले मत व्यक्त केले की या राशीड जिल्हा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सागर भैया यांनी तरुणांना, युवकांना एक रोजगार उपलब्ध निर्माण करण्याचं एक दिशा दाखवली आणि त्यामुळे ह्या मतदारसंघातील युवकांचा कल सागर धुंदरे भैया यांनाच असेल असं यांनी आपलं मत व्यक्त केलं. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.